नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं दाखवले काळे झेंडे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असं जाहीरनाम्यात सांगितलं होतं. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाहीत अशी वल्गना करून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मजले तालुका हातकणंगले येथे मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री आज सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. सांगली येथील भाजप कार्यकर्ता मेळावा संपून कोल्हापूर विमानतळाकडे जात असताना सायंकाळी 5च्या सुमारास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सांगली कोल्हापूर महामार्गावर मजले येथील स्टार पेट्रोल पंपाशेजारी मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे तातडीने संपूर्ण कर्जमाफी करावी, अन्यथा संपूर्ण राज्यभर याहीपेक्षा तीव्र आंदोलन करणार असल्याचा निर्धार स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.